श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कवतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एक चित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा, सिद्ध मुनी ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदर व्यथेच्या ब्राह्मणासी, प्रसन्न जाहले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. एकोनी शिष्यांचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता जाहला विस्तारे. एक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोणी, प्रसन्न जाहले परियेसा. गुरु भक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू, म्हणोनी आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी, श्री गुरुचरित्र बोलती संतोषी, भक्त हो रे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी गुरुचे वचन, सायंदेव विप्रकरी नमन, माथा ठेवणी चरणी, न्यासिता झाला पुन पुन्हा. जय जया जगद्गुरु, त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदान अगोचर तुझी महिमा, विश्वव्यापक तुची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया, तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी, मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश पारंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी, पुनरपि विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वार यवनी, महा महाशुरूर क्रूर असे. प्रति संवत्सरी ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी, बोलावी तसे मजाजी. जाता तया जवळी आपण, निश्चये घेईल माझा प्राण, भेटी लागली तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. संतोषोणी श्री गुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणोनिया. भय सांडुनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषोणी प्रिय भावे, पुनरपि पाठविला महापाशी. जववरी तू परतोनी येशी, असो आम्ही भरवसी तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी. निज भक्त आमुचा तू होसी पारंपर वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोण निघे सायंदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन केला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्टण परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वाला रूप होता जाहला. विमुख होऊनी गृहांत गेला यवन कोपत विप्र जाहला भयचकित म्हणे श्री गुरु ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवू स्पर्शे अग्निसी श्री गुरु कृपा होय जासी काय करील क्रूर दृष्टा. गरुडाची या पिलियांसी सर्प तो कवणे परिग्रासी तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी श्री गुरु कृपा होय जासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी गुरु स्मरण त्यासी कैसे भय दारुण काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवण असे तो काय श्री गुरु कृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवण अंतपुरांत जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण ज्यासी नाही. हृदय ज्वाळा होय जासी जागृत होऊनी परियेसी प्राणांतक व्यथेसी कष्टी तसे तये वेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई छेदन करीतो अवयव पाही विप्र एका आपणासी. स्मरण जाहले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा. येथे पाचारिले कवणी जावे त्वरित परतोणी वस्त्रे भूषणे देवोणी निरूप देता तये वेळी. संतोषोणी द्विजवर आला ग्रामा वेगवक्त्र गंगा तीरी असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखोनिया श्री गुरुसी नमन करीतो भावेसी स्तोत्र करू बहुवसी सांगे वृत्तांताद्यंत. संतोषोणी श्री गुरुमूर्ती त्वया द्विजा आश्वासिती दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. हे कोणी श्री गुरुचे वचन विनवीतसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणा विणे देखा राहो न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उद्धरावया सागरांसी गंगा आणिली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी. संतोषोणी विनयेसी श्री गुरु म्हणते तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावांसमीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्टे भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोणी श्री गुरु निघाले तेथोणी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्री गुरु आले तीर्थे पहात. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी त्यांसी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरु चरित्र कामधेनू. सिद्धमुनी विस्तारुण सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करुणी एकाग्रू एका श्रोते सकळी कहो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवनशासनं सायंदेववरप्रदानं नाम चतुर्थोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.